जो माणूस एवढ्या सक्षमपणे कारखाना चालवू शकतो तो तालुक्याचा विकास का करू शकत नाही?
सुनील शेठ भांगरे, किरण शेठ मंडलिक, भास्करजी गाडे, शंकरराव गाडे, हरिदास जाधव, रमेशजी मंडलिक,
पण त्यांच्या समोर आजी माजी आमदारांचं आव्हान आहे, मग याच्याकडे कसं
कोणीही असू तरी शेरकरच.
सुधाकर गायकवाड, पांडुरंग शेठ गाडेकर, पूर्व
काय, कोण निवडून येईल?
शेरकरच.
कारण काय?
पट्ट्यातून आलेले नळवण्याचे आमचे
काम चांगलं आहे.
काय काम?
बैलगाडा मालक पांडुरंग शेठ गाडेकर, शांतारामजी गाडे, शरदराव कामटकर, कांतारामजी जाधव, विश्वनाथ
एवढा कारखाना चालवतात, एवढी माणसं सांभाळतात, सगळं एक नंबरला काम आहे त्यांचं. तेच होणार आमदार.
हे आजी माजी आमदारांचं आव्हान आहे त्यांना.
काजळे, दिलीपराव गाडे, त्याचप्रमाणे रतिलाल
काय नाही, काय
काय नाही, काय फरक नाही पडायचा
गुंजाळ, त्याचप्रमाणे बाळासाहेब जाधव, नामदेवजी जाधव.
नाही, शेरकरच ठरलंय लोकांचं.
लोकांचं ठरलं.
हो.
गाव कोणतं?
खानगाव.
कोण निवडून येईल का वाटतं?
शेरकरच.
हा, का बरं शेरकर?
शेरकर. अहो, ऊसाचा कारखाना त्यांनी मोलमजुरीला किती लोक कामावर आहेत ऊसाच्या, बाहेरच्या देशातली इथं लातूर तिकून येतात.
या ठिकाणी जुन्नर शहरामधून आलेले बालाजी पवार, अजित पवार, अभिजित पवार आणि भरतजी ढेरे या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत.
हा, 200, 300, 400, 500 गाडी खाटार गाड्या ऊस वाहत्याचे लोक इकडं किती मजुरी त्यांनी.
या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख ज्योत्स्नाताई म्हात्रे त्यांच्या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
या बाकीच्यांनी काय केले? कुठं रस्ता टाक मुरमाचा टाक याचा हेच यांनी अख्खं हे पिंजून काढलाय कारखाना.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस गटाच्या आमच्या आदरणीय बेटेकरताई,
कोणी उभा केला? त्यांनीच ना. मग अजून
आता 4-5 उमेदवार आहे, कोणाचं नेतृत्व भारी वाटतं?
ग्रामपंचायत पिंपरी
याच
कोणचं?
पेंढारच्या सरपंच,
शेरकरचं.
हा, का बरं?
त्याचप्रमाणे
का बरोबर ते कर्तबदारी तशी आहे.
या सर्व हा घ्या हा घ्या हा
हा हा,
हा,
घ्या
आले होते का तुमच्याकडे?
मग किती वेळा आलेले.
सर्व महिला भगिनींच्या नेतृत्व करणाऱ्या सर्व महिला
काय म्हणले?
ऊस लावा, शेती करा चांगली, मग अजून काय पाहिजे?
भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
हा
शेतकऱ्याला कोणचं सरकार पाहिजे?
शरदचंद्रजी पवार, अल्पसंख्याक
हा,
शेतकऱ्याला कोणचं सरकार पाहिजे?
विभाग महाराष्ट्र प्रदेश
शरद पवाराचं.
शरद पवार.
हाजी गुलाब नबी शेख, महासचिव महाराष्ट्र राज्य
हा, उद्धव ठाकरेचं आणि शरद पवाराचं आणि
हा हा,
हेही या ठिकाणी उपस्थित
काँग्रेस.
आणि एकनाथ शिंदे, फडणवीस यांचं
आहे. त्यांचे मनापासून स्वागत, धन्यवाद.
हे काय आहे ते लावू दे, लावून दे ते.
हो
इकडून उडी मारून तिकडं, तिकडून उडी मारून इकडं, हेच काम आहेत त्यांची.
त्याचप्रमाणे जरार कुरेशी जुन्नर शहर
हा.
बाळासाहेब रघुनाथ हांडे,
यांचे मनस्वी
गाव
उमरज.
स्वागत. नागेश्वरी केदारी,
कोण निवडून येईल?
सत्यशील शेरकर, त्याचं काम चांगलं आहे.
का बरं? काय काय काम केलं?
नागेश्वरीताई केदार नारंगाव अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
कारखाना खास कारखान्यावर सगळी लोक जगत आहेत तालुक्यातली.
हा
कारखाना जर नसता तर लोकांना काहीच करता आलं नसतं इथं.
हा हा हा,
कारखान्यामुळं भरभराट झाली जुन्नर तालुक्याची,
त्याचप्रमाणे पूजाताई शिंदे ओतूर
काय वाटतं?
त्याच्यामुळं ते येणार.
अतुल बेनकेंचं नाव घेत्यात, शरद दादांचं नाव घेत्यात, मग याच्याकडे कसं पाहता?
शहराध्यक्षा या ठिकाणी उपस्थित आहेत. तीन कोणाकडे बघा.
ना आता ते कसं दोन पायाचा खल आहे, समजा एखादा डाव
हा
आम आदमी पार्टीतील जिल्हा संघटक, आम
त्यांचा भारी झाला तर ते येतील. दोन पायाचा खल आहे, कुस्ती आहे ही,
हा हा
आदमी पार्टीतील जिल्हा संघटक
ज्याच्या का भारी डाव तो येणार.
हा हा.
हा
प्रकाशी लामखडे, प्रकाश दादा
आता इकडं वस्तात लय निबार आहे.
नाही आहेत ना, चांगले चांगले आहेत ना,
लामखडे हे 22 गाड्या घेऊन या
हा हा हा.
येऊ शकतात ना.
ठिकाणी उपस्थित आहेत.
आता त्या दोघांचं आव्हान आहे, त्याच्याकडे कसं पाहता?
22 गाड्या, त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. आम आदमी
आव्हान आहे त्या दोन आजी माजी आमदारांचं.
नाही ते नाही, त्यांच्याबद्दल आपण नाही बोलू शकत, ते आपल्यापेक्षा लई मोठाली.
हा काय
हा
नाही नाही आम आदमी पार्टीतील बहुत बहुत संख्येने
शेतकऱ्यांचा कल कोणा काय?
शेतकऱ्याच्या शेरकरांकाही.
आलेले सर्व ग्रामस्थांचं,
हा
शेरकरांकडे.
कार्यकर्त्यांचं मनस्वी स्वागत.
हो.
डावकर गुरुजी
आमदार सत्यशीलच होणार,
का कारण काय?
माजी मुख्याध्यापक त्याही या
कारण तडफदार नेतृत्व आहे.
हा
ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे.
आज गरज आहे आपल्या तालुक्याला त्याची.
आमदार तेच होणार,
त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या प्रमुख
हा हा.
सत्यशील दादाच होणार.
येटेकर ताई
परिवर्तन होणार आहे, परिवर्तन
हा
या ठिकाणी उपस्थित आहेत.
होणार आहे.
हो,
त्याचप्रमाणे राजश्री ताई बोरकर याही उपस्थित आहेत.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत, माजी आमदार शरद दादा आहेत,
त्याचप्रमाणे माजी पंचायत
नाही,
लढाई कशी होईल?
समितीच्या बोराडे ताई या ठिकाणी
लढाई अटीतटीचीच होणार, पण
हा,
उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमच्या
सत्यशील दादाच होणार.
काय कारण काय सत्यशील निवडून येईल?
अर्चनाताई
तडफदार नेतृत्व आहे,
हा का?
भुजबळ या ठिकाणी उपस्थित आहेत.
नवीन करायची इच्छा आहे,
हा हा.
त्याचप्रमाणे शिवसेना महिला आघाडीच्या
त्या पद्धतीने ते करणार.
खानगाव.
काय कोण निवडून येईल?
सत्यशील दादा शेरकर.
का बरं?
ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
हा, उमेदवार म्हणून की काय कार्यकर्तृत्व
नाही नाही, ते
कार्य मग त्यांनी केलेलं आहे.
की पवार साहेब?
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आहे या तालुक्याला, त्याच्यामुळं सत्यशील दादा शेरकर हे आमदार म्हणून निवडून येतील.
हे बघा स्पीकरवाल्यांना विनंती, त्यांचं मी मनापासून
आमदार होईल का वाटत?
आपला सत्यशील दादा शेरकरच आमदार होणार आहे.
स्वागत करतो. प्रत्येकाचा नामोल्लेख केल्यास
का बरं?
हा
माझ्यासारख्या
का बरं?
का बरं? कारण आमच्या साखर कारखान्याला भरपूर त्यांनी आमचे ऊस उत्पादक आम्ही, आम्हाला चांगले उत्पादन टनामागे चांगले भाव लावलेला आहे त्यांनी, त्यांच्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार.
कार्यकर्त्याला नामोल्लेख करता येईल. चुकून कोणाचं नाव राहिल्यास खऱ्या अर्थाने मी दिलगिरी व्यक्त करतो. अशी सर्व नामांकित मंडळी शरदचंद्रजी पवार साहेबांचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
आजी माजी आमदारांचं आव्हान आहे त्यांच्या पुढे, कसं पाहता?
नाही नाही, कोणाचाच आमदार ना कोण नाही येणार, ते सत्यशील शेरकर प्रचंड बहुमताने निवडून येणार.
त्याचप्रमाणे राहुलजी गांधी, गांधी परिवाराचे काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा का?
सत्यशील शेरकर.
का बरं?
आदरणीय निलेशजी भालेराव निमगाव सावा विभागातून आलेले सर्व कार्यकर्ते त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
का बरं माहीत? त्यांच्या वडिलाची पुण्याई निवृत्ती शेठ शेरकरांची आणि त्यांच्या नावात जसं सत्यशील आहेत तसं ते सत्य आहे.
शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सॉरी
हा का?
त्यामुळे ते निवडून येणार.
शिवसेना उपतालुका प्रमुख आमचे
पण आजी माजी आमदार समोर आहेत, कसं पाहता?
हा
सहकारी भाऊदादा इसकांडे यांचाही मित्र
आजी माजी आमदारांचं आव्हान आहे.
हा
परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट जयरामजी तांबे ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही
कसं बघता माहिती, माझं म्हणजे लक्ष त्यांच्याकडेच आहे, सत्यशील शेरकर,
हा हा.
मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.
कारण आमचे संबंध आहेत काजळी परिवाराचे. असा आहे प्रकार.
त्याचप्रमाणे शरदजी फुलसुंदर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे
आजी माजी आमदारांचं आव्हान आहे त्यांच्या पुढं, ते पण तयारी करतायत.
नाही करू द्या, पण आमचं हेच राहणार ना.
संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत.
कुठून आले?
गोळेगाव.
गोळेगाव.
हा,
कोण निवडून येईल काय वाटतं?
तुतारी.
तुतारी. तुतारीच का बरं?
का पहिल्यांदा आमदार करायचं त्यांना, मग करणार आम्ही.
पहिल्यांदा आमदार. विद्यमान आमदार राहिले, त्यांचं काम कसं राहिले?
का आता त्याविषयी नका बोलायला हवं मग.
नको. तुमचं नाव काय?
ज्ञानदेव आबाजी पवार, बेलगाव.
कुठून आले? बेलेगाव. कोण आमदार होईल काय वाटतं?
हॅलो,
ओतूर गटात मीच होतो. खताळ, बोजदरीचे हंडे, आंबेडकर बाबाची लाईन, मुंगी पैठण धरण.
सर्वांना या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. सावली मोठ्या प्रमाणात मध्ये आहे.
कोण आमदार कोण होईल का?
सावलीमध्ये सर्वांनी बसून घ्या.
हे काय इथंच आहे, मी इथंच आहे.
इथंच आहे.
याच कारखाने, तिन्ही कारखाने पाहिजे माझं आहे बस.
हा का?
MH 14 BK
आता दोन उमेदवार आहे, कोण आमदार कोण होईल ना?
आता तेच चाललंय ना मग.
9888
हा का?
आता गाड्या सुटल्या, सगळं चाललंय.
ही गाडी
गाड्या.
टोळ्या आलेल्या पारनेर इकडे तिकडे मी सोडल्यात.
वाटेमध्ये उभी आहे. शेतकरी हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
कोण आहे जुन्नरचं मैदान कोण मारील?
आमच्या सर्वांचे
सत्यशील शेरकर,
का बरं?
मार्गदर्शक आदरणीय आनंदरावजी चौगुले साहेब, शरदचंद्रजी पवार पक्षाचे ज्येष्ठ
कारण त्यांना तरुण लोकांमध्ये जायचा सराव आहे पहिल्यापासून आणि ते आता कारखान्याचा सुद्धा कार्यक्रम व्यवस्थित चालवला आहे, त्याच्यामुळं
हा हा हा.
कार्यकर्ते आणि तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ते काम पाहत आहेत,
ते त्यांच्या येणार निवडून
बाकीचे चार उमेदवार आहेत की?
या ठिकाणी उपस्थित आहेत.
आहेत. परंतु कसं आहे, त्यांना काहींना पक्षाचा आधार नाही, काहींना पक्षाचा आधार आहे, तर त्यांनी बंडखोरी म्हणजे गद्दारी केली, त्याच्यामुळं ते शक्यतो लोकांनी टाळलेले आहेत.
धन्यवाद. कारभारी शेठ घुमरे, सतीशजी तांबे आपणही उपस्थित आहात. नारायणगाव मुळे मांजर.
हा हा हा. पण आजी माजी दोन आमदारांचं आव्हान आहे त्यांच्या.
पोलीस विभागामार्फत सर्वांना विनंती आहे,
असं काय हरकत नाही, काय फरक पडत नाही त्यांचा, नाही
नाही फरक पडत.
काही सूचना आहेत, त्या सूचनांचं पालन सर्वांनी करायचं आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे.
फरक पडत. 100% सत्यशील दादा निवडून येणार.
शेतकऱ्यांचा पाठिंबा कोणाला आहे?
आपला जो बिल आपण तयार केलेला आहे स्टेटचा
शेतकऱ्यांचा पाठिंबा सत्यशील दादाला आहे.
सत्यशीलला.
डी.